आज आपण चाललोय महाराष्ट्रामधील भीमाशंकर या अभयारण्यामध्ये, ज्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे, जे की भीमाशंकर या नावाने ओळखले जाते. तिथेच भीमा नदीचे उगमस्थान आहे आणि समुद्रसपाटीपासून याची उंची पस्तीसशे फूट आहे आणि हे पूर्ण जंगल सह्याद्री पर्वतांनी वेढलेले आहे. तर चला आपण याचा इतिहास पाहूया. प्राचीन कथांनुसार कुंभकर्ण कर्कटी नावाच्या एका स्त्रीला पर्वतावर भेटला होता. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि कालांतराने त्या दोघांनी लग्न केले. लग्नानंतर कुंभकर्ण लंकेत निघाला होता, परंतु त्याची पत्नी कर्कटी तेथेच राहिली. काही काळानंतर कर्कटीला भीम नावाचा एक मुलगा झाला. रामायण युद्धामध्ये श्रीरामांनी कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाला. मोठा झाल्यानंतर वडिलांच्या मृत्यूचे त्याला कारण समजले. त्यानंतर त्याने देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मदेवाची कठोर प्र तपश्चर्या करून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्या काळी कामरुपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमाने राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे पालन केले नाही. यामुळे क्रोधित झालेल्या भीमाने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. भीमाला हे पाहून खूपच राग आला आणि त्याने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्याने शिवलिंगातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शिव आणि भीममध्ये घोर युद्ध झाले. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवतांनी महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले आणि या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाचे नाव भीमाशंकर असे पडले होते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Bhannat Bhavdya या चॅनलमध्ये. तर आज आपण नवीन ठिकाणी आलो आहे, ते आहे एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, म्हणजे ते आहे भीमाशंकर. आता मी जस्ट पोहोचलो आहे इथे. मला तब्बल पाच तास लागलेले. सकाळी पाच वाजता मी मुंबईमधून निघालो होतो ऐरोलीवरून. तिथून मला इथे येण्यासाठी तब्बल पाच तास लागलेत. आता मंदिर जस्ट माझ्या मागेच आहे. जास्त आज गर्दी नाही आहे, कारण वीकडेज आहे, त्यामुळं वीकडेजला जास्त गर्दी नसते. आज थर्सडे आहे, सो मी त्यांना विचारलंसुद्धा, त्यामुळे तिथे गर्दी पण नाही आहे. आणि रूट वगैरे त्याचा चांगला आहे. फक्त घाटाघाटातून तळेगावमधून जेव्हा आपण आतमध्ये शिरतो तिथून तुम्हाला चाळीस किलोमीटर येईपर्यंत, माझ्या मते भीमाशंकरपासून चाळीस किलोमीटरच्या अंतरापर्यंत तुम्हाला रेंज कुठेच भेटणार नाही. एअरटेल किंवा कुठलाही कार्ड असेल, फक्त आयडिया आणि जिओसाठी ते रेंज आहे. आणि डायरेक्ट तुम्हाला रेंज भीमाशंकरमध्ये येऊन एअरटेलला मिळेल, कारण मला इथे आल्यानंतरच मिळाली. तर चला आपण जाऊया आता मंदिरामध्ये, बघूया मंदिर कसं आहे.
आनंद घेतला त्या ग्रुप.
आज भरपूर दिवसांनंतर विचार केला की नवीन काहीतरी करावं, तर फोर्ट ट्रेकिंगला जाणार होतो, मग त्यानंतर म्हटलं की एक ज्योतिर्लिंग करून येऊ आपण आज. तर गर्दी तर काही जास्त वाटत नाही, कारण क्राऊड लगेच समजून येतो. बाहेर तशा गाड्या भरपूर लागलेल्या आहेत, बट वाटत नाही गर्दी असेल. चला बघूया.
मंदिराच्या आवारात स्वच्छता भरपूर आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारीही भरपूर आहेत. खूप छान प्रकारे मंदिराला स्वच्छ ठेवण्याचे काम हे सर्व लोक करत आहेत. फायनली अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण मंदिराजवळ पोहोचलोय. तर चला आपण मंदिरामध्ये आता दर्शन घ्यायला जाऊया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर भरपूर सारे तुम्हाला पॅसेजेस दिसतील. आज ते पॅसेज भरले नाही आहेत कारण आज वीकडे असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे. माझ्यासमोरही देखील पंधरा ते वीस लोकच आहेत, जास्तही नाही. मंदिरामध्ये आरती सकाळी पाच वाजता होते आणि संध्याकाळी साडेसातला एक होते. मंदिरामध्ये आरतीची वेळ ही सकाळी पाच वाजता आणि संध्याकाळी साडेसात वाजता ही ठरलेली वेळ आहे. मंदिरात असलेले हे शिवलिंग पूर्णत्वा चांदीचे बनलेले आहे, तुम्ही पाहू शकता. शिवमंदिराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला शनीचेही मंदिर भेटेल आणि शनी मंदिराच्या मागच्या साईडला तुम्हाला अजून एक महादेवाची पिंड भेटेल आणि याच्याच ठीक बाजूला तुम्हाला गोरक्षनाथांच्या मंदिराचे द्वार दिसेल.
गर्दी आज काहीच नव्हती. मंदिर पण एकदम सुबक आणि छान आहे. आता मंदिराचं बांधकाम चालू आहे सध्या, थोडंफार बांधकाम चालू आहे. आता मी सध्या आहे गोरक्षनाथांच्या मंदिरात. मस्त इथेही मस्त एकदम शांत वातावरण आहे. आता झालं, मी एक अर्ध्या तासातच माझं दर्शन झालं. अर्धा तास पण नाही लागला, जास्तीत जास्त पंधरा एक पंधरा वीस मिनिटामध्ये दर्शन झाले. तुम्हाला यायचं तर येऊ शकता. मस्त मंदिर आहे, एकदम छान आहे. आणि काय तुम्हाला जास्त एकदम असं डोंगरामध्ये आहे किंवा डोंगरावरती चढावं लागेल असं काहीच नाही.
गोरक्षनाथांच्या मंदिरामध्ये तुम्हाला गोरक्षनाथांच्या पादुका दिसायला येतील, तसेच सुबक मूर्तीही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. शिवमंदिराच्या ठीक बाजूला राम मंदिर देखील आहे, ज्यामध्ये राम, सीता आणि लक्ष्मणाची मूर्ती, तसेच त्याच्याच ठीक उजव्या बाजूला तुम्हाला राधा आणि कृष्णाची मूर्ती दिसेल.
आणि त्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला दुर्गा मातेचं मंदिर दिसेल. भीमाशंकर मंदिराच्या ठीक मागच्या बाजूलाच तुम्हाला दोन रोड दिसतील. एक पक्का पक्का रोड आहे, एक कच्चा रोड आहे. कच्च्या रोडवरून गेल्यानंतर आपल्याला गुप्त भीमाशंकरला जायला रस्ता मिळतो. तर चला आपण जाऊया. थोड्याच अंतरावर गेल्यानंतर तुम्हाला गणपतीचे मंदिर दिसेल. हे मंदिर गणपतींनी महादेवांनी भीमाचा वध करताना गणपतींनी पाहिले होते म्हणून बांधण्यात आले होते. इथून गुप्त भीमाशंकर हे थोड्याच अंतरावर आहे. फायनली आपण गुप्त भीमाशंकरला पोचलोय. हेच आहे जे झराच्या खाली गुप्त भीमाशंकरचा एक पिंड आहे, ज्या पिंडीवरती कंटिन्युअस पाणी पडत राहते.
तर चला आता आपला परतीचा प्रवास चालू होईल. जास्त वेळ तर नाही लागला आपल्याला, तर आता जाण्यासाठी फक्त जास्त वेळ लागेल.